तुम्ही पाहत आहात Taaza Khabar 18 मराठी. 2025 हे
25चा नंबर 1 ब्लॉकबस्टर. 2025 मध्ये हिंदी सिनेसृष्टीत सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला धुरंधर. एकूण वर्ल्डवाईड कमाई 1050 रुपये कोटींच्या आसपास. हा एक हायऑक्टेन ॲक्शन थ्रिलर चित्रपट होता. दमदार कथा, जबरदस्त सिनेमॅटोग्राफी आणि पॉवरफुल स्टारकास्टमुळे धुरंधरने बॉक्स ऑफिसवर इतिहास रचला. हा चित्रपट 2025चा सर्वात मोठा हिंदी ब्लॉकबस्टर ठरला. छावा, इतिहासावर आधारित सुपरहिट. इतिहासावर आधारित आणि प्रेक्षकांच्या मनात घर करणारा चित्रपट म्हणजे छावा. एकूण कमाई 620 रुपये कोटींच्या आसपास. या चित्रपटाने देशभरात, विशेषतः महाराष्ट्रात प्रचंड प्रतिसाद मिळवला. ऐतिहासिक कथा, भावनिक संवाद आणि भव्य सादरीकरण यामुळे छावा 2025 मधील एक मोठा सुपरहिट ठरला. कांतारा chapter 1, pan India mega hit. Pan India स्तरावर प्रचंड यश मिळवणारा चित्रपट कांतारा चॅप्टर 1. एकूण वर्ल्डवाईड कमाई 850 रुपये कोटींच्या जवळपास. हिंदी, तमिळ, तेलुगुसह सर्व भाषांमध्ये हा चित्रपट तुफान चालला. भारतीय संस्कृती, माती आणि अध्यात्म यांची सांगड घालणारा हा सिनेमा 2025च्या सर्वात मोठ्या हिट्सपैकी एक ठरला. सय्यारा, सुपरहिट. मोठ्या प्रमोशनशिवाय पण बॉक्स ऑफिसवर शांतपणे यश मिळवणारा चित्रपट म्हणजे सय्यारा. एकूण कमाई 320 रुपये कोटींच्या आसपास. रोमॅन्टिक कथा, संगीत आणि तरुणाईचा कनेक्ट यामुळे सय्यारा 2025चा सुपरहिट ठरला. वॉर 2, ॲक्शनचा महास्फोट. ॲक्शन चाहत्यांसाठी 2025 मधील सर्वात मोठा धमाका वॉर 2. वर्ल्डवाईड कमाई 780 रुपये कोटींच्या आसपास. भव्य ॲक्शन सीन्स आणि स्टार पॉवर यामुळे वॉर 2 ने बॉक्स ऑफिसवर मोठी कमाई केली. Housefull 5, full on comedy hit. Comedy आणि फॅमिली एंटरटेनमेंटचा बादशाह हाऊसफुल 5. एकूण कमाई 410 रुपये कोटींच्या आसपास. हलकी फुलकी कॉमेडी, मोठी स्टारकास्ट आणि फ्रँचायझीची लोकप्रियता यामुळे हा चित्रपट कमर्शियल हिट ठरला. तर मित्रांनो, 2025 मध्ये हिंदी चित्रपटसृष्टीने ॲक्शन, इतिहास, संस्कृती, रोमँस आणि कॉमेडी सर्वच प्रकारात प्रेक्षकांचे मन जिंकले. तुमच्या मते 2025चा सर्वोत्तम हिंदी चित्रपट कोणता? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच ताज्या, सत्य आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी Taaza Khabar 18 मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.